नमस्कार मैत्रिणींनो, अभिलाषा क्रिएशन्समध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने एक अतिशय सुंदर असा नैवेद्याचा पदार्थ बघणार आहोत. हा पदार्थ पारंपरिक आहे आणि श्रीकृष्णांच्या आवडीचा आहे. याला गोविंद लाडू किंवा सुदाम लाडू असं म्हटलं जातं. अतिशय कमी वेळात बनणारा आणि कृष्णप्रिय असा हा पदार्थ आहे. तर बघूया आपण लगेचच रेसिपी याची. एका कढईमध्ये मी साधारण चमचाभर तूप आता गरम करून घेणार आहे. तूप पूर्ण वितळल्यानंतर त्यामध्ये मी साधारण 2 वाट्या पोहे यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि पोहे चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. कोणतेही पोहे तुम्ही घेऊ शकता, जाड बारीक कुठलेही पोहे असतील तरी चालतील, फक्त ते कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित पोहे सर्व बाजूंनी कुरकुरीत असे नीट भाजल्यानंतर ते लाडूमध्ये अतिशय छान चवदार लागतात, कुरकुरीत लागतात. त्यामुळे पोहे व्यवस्थित भाजणं हे महत्त्वाचं आहे. बघू शकता तुम्ही, पोहे व्यवस्थित कुरकुरीत असे भाजून झालेले आहेत. आता तूप न घेता मी साधारण 100 ग्रॅम खोबऱ्याचा किस इथं घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित आता आपण भाजून घेऊया. तुम्ही खोबऱ्याचा किस पण वापरू शकता, मला वेळ नसल्यामुळे मी डायरेक्ट इथं खोबऱ्याचा बारीक किस वापरलेला आहे. तुम्ही खोबरं किसूनही वापरू शकता. व्यवस्थित भाजणं महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा मी आता कढईमध्ये तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साधारण वाटीभर काजू, बदाम आणि शेंगदाणे मी आता भाजून घेते आहे. व्यवस्थित खमंग असे हे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता हे बघू शकता व्यवस्थित बदाम, काजू आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी थोडंसं चमचाभर तीळ याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तीळ पण व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हे सर्व घटक पदार्थ मी पोहे आणि खोबऱ्याचा किस याच्यामध्ये एकत्र करून घेते आहे. आता ह्या मिश्रणामध्ये साधारण मोठी वाटी मी बारीक कापून घेतलेला गूळ आता याच्यामध्ये एकत्र करते आहे. खूप कमी वेळात होणारा आणि अतिशय चविष्ट असा पदार्थ आहे. एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कृष्णांच्या आवडीचा असल्यामुळे साधारण कृष्ण जन्माष्टमीला हा पदार्थ घरोघरी बनवला जातो. आता हे सर्व मिश्रण मी अतिशय व्यवस्थित असं एकत्र करून घेते आहे.
मिश्रण एकत्र झाल्यानंतर ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता ते बारीक वाटून घेते आहे मिक्सरमध्ये. बघू शकता अतिशय बारीक वाटून झालेलं आहे मिश्रण. आता आपण एका ताटामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊया. आता हे मिश्रण मी पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित एकत्र करून घेते आहे. तसं मिक्सरमध्ये गूळ सर्वकडे एकसारखा पसरला जातो, पण तरीसुद्धा एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर लाडूचा साचा मिळतो, जर तुम्हाला हवा असेल तर भांडे बाजारात हा लाडूचा साचा उपलब्ध आहे. अशा पद्धतीचा लाडूचा साचा घ्यायचा, त्याच्यामध्ये मिश्रण भरायचं आणि वरून असं प्रेस केल्यानंतर छान एकसारख्या आकाराचे, पेढ्याच्या आकाराचे सुंदर असे लाडू बनवून तयार होतात. कमी वेळात काम होतं आणि एकसारखे दिसणारे लाडू आपण बनवू शकतो. बघू शकता किती कमी वेळात लाडू तयार झालेला आहे आणि आकारही त्याचा सुंदर आलेला आहे. अजून एक लाडू मी आपणाला बनवून दाखवते आहे. खूप कमी वेळात बनणारे आणि अतिशय चविष्ट असे भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय असणारा हा नैवेद्य आहे. नक्कीच बनवा कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने आणि याचा नैवेद्य तुम्ही श्रीकृष्णांना नक्कीच दाखवा. तर अशा पद्धतीने सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. गोविंद लाडू आपले तयार आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.